नमस्कार मित्रांनो, पुणे मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत लिपिक म्हणजेच लेखनिक पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यासाठी पात्र अशा उमेदवारांना 20 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असेल, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी झालेला असाल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तब्बल 434 पदांची ही बंपर भरती असणार आहे. कायमस्वरूपी पद्धतीने हे पदं या बँकेमार्फत भरली जाणार आहे. यासाठी कसं अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकतं, पात्रता काय असणार आहे, एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता या संकेतस्थळावरती आल्यावरती स्क्रोल डाऊन करत खाली तुम्हाला यायचं आहे. करंट ओपनिंगमध्ये तुम्ही बघू शकता क्लर्क 2025 म्हणजे लिपिक 2025ची भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि याची जाहिरात देखील तुम्हाला क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक जाहिरात ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्यामार्फत लेखनिक पदांची भरती केली जाणार आहे, म्हणजे लिपिक पदांची ही भरती असणार आहे. 434 पदं या ठिकाणी भरले जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 1 डिसेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. कायमस्वरूपी अशी ही पदभरती असणार आहे. सरळ सेवे पद्धतीने उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट वेळोवेळी संकेतस्थळावरून तुम्हाला दिले जाणार आहे. यासाठी हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये 70% पदं हे पुणे जिल्ह्यातील उमेदवारांसाठी असणार आहे, तर उरलेले 30% पदं हे पुणे जिल्ह्याबाहेरील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी असणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, ही शॉर्ट नोटिफिकेशन वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेलं आहे. या संदर्भाचं सविस्तर नोटिफिकेशन लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. मात्र या अगोदर 2021 रोजी जे नोटिफिकेशन प्रसिद्ध झाली त्याबाबतची जाहिरात आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यावरून आपण त्याची काय वयाची अट असणार आहे, त्यानंतर काय एक्झामचं स्वरूप असणार आहे, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा याचे डिटेल्स बघू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता लेखनिक पदाकरताची ही जाहिरात 2021 रोजी प्रसिद्ध झाली होती आणि यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक PDF open होईल. यामध्ये बघू शकता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमार्फत ही पदभरती केली गेली होती. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून देखील प्राप्त होणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता सरळ सेवा पदभरती होती. यामध्ये मित्रांनो उमेदवारांचं वय 21 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. याच पद्धतीची जाहिरात देखील 2025 रोजसाठी प्रसिद्ध केली जाणार आहे वेबसाईटवरती. त्याचे देखील पात्रता सेम असणार आहे.
त्यानंतर काय एक्झामचं स्वरूप असणार आहे ते देखील सेम असणार आहे. आता या पदासाठी उमेदवारांचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त पदव्युत्तर पदवी 50% गुणांसहित जर तुम्ही उत्तीर्ण असाल तरी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त MSCITचा कोर्स उमेदवारांचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी उमेदवारांना 22,000 रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त बँकेमार्फत नियमानुसार बाकीचे भत्ते देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. आता या पदासाठी उमेदवारांची 90 गुणांची सर्वप्रथम ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही बघू शकता. यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत तर बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी भाषा, संगणक व माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी असे 90 प्रश्न 90 गुणांसाठी विचारले जाणार आहे. आणि त्यानंतर इच्छुक आणि पात्र झालेल्या उमेदवारांना 1:3 या रेशोनुसार मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. आता खाली गेल्यानंतर बघू शकता मुलाखत तुमची 10 गुणांची असणार आहे. या 10 गुणांपैकी 5 गुण जे आहे ते प्रत्यक्ष मुलाखतीसाठी, तर 5 गुण जे आहे ते तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याचं देखील सविस्तर अपडेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि उमेदवारांची जी अंतिम निवड केली जाणार आहे ती 100 गुणांपैकी या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी 90 गुण तुमचे एक्झामचे असणार आहे आणि 10 गुण तुमचे मुलाखतीचे असणार आहे. अशा 100 गुणांपैकी उमेदवारांची निवड यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. परीक्षा विधी कालावधी म्हणजे प्रोबेशन पिरियड 1 वर्षाचा असणार आहे. एका वर्षाच्या काळात तुमचं काम समाधानकारक असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. या 1 वर्षाच्या काळामध्ये मात्र 13,500 दरमहा इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. आता या पदासाठी 885 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील भरू शकणार आहात. सदर परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. या संदर्भाच्या सविस्तर सूचना देखील तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. मित्रांनो, या बाबतीत तुम्ही बघू शकता मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणारं उमेदवाराचं, त्या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्याचं किमान 15 वर्ष अधिवास असणं उमेदवारांनी आवश्यक असणार आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवाराला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर तुमची नाव नोंदणी करायची आहे. एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक भरायची आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायचे, काय साईज असली पाहिजे हे देखील सविस्तर जाहिरात ज्यावेळेस वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल त्यावेळेस आपण या संदर्भाचा व्हिडिओ बनवणारच आहे. ऑनलाईन पद्धतीने देखील परीक्षा शुल्क कसं भरायचं ते देखील आपण ज्यावेळेस सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होईल त्यावेळेस बघणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.